हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
1 2 3 3 3 3.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
Check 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 check. बोला.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
चेक चेक.
हम हिंदू हैं.
ओके, कार्यक्रमाला उद्घाटनाला कोण येणार आहे? जरा जोरात सांगा, उद्घाटनाला कोण येणार आहे? मृणालताई म्हाळसकर उद्घाटनाला थोड्याच वेळात येत आहेत. तत्पूर्वी सगळे छोटे मुलं शेवटचा डान्स करा. सगळे मागे सरका, सगळे मागे, सगळे मागे. लास्ट. ओके, पाटलांचा बैलगाडा. मम्मी लोक जरा मुलांचे व्हिडिओ काढा, छानपैकी कार्यक्रमाचा व्हिडिओ काढा आणि स्टेटस ठेवा, आपली मुलं कशी डान्स करतायत. 3 2 अँड डीजे वाजवा. म्युझिक प्लीज. वाजवा. चेक. वाजवा.
पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात गेला राडा.
Thank you thank you thank you thank you. ठीक, हळूहळू बैलगाडा पुढे सरकायला लागलाय. चला आता सगळे आधी मुली, मोठ्या मोठ्या मुली खाली चला, मोठे मुलं खाली चला, उतरा. आता आपला कार्यक्रम चालू करायचा आहे. चला लास्ट गाणं, के लास्ट गाणं, चला लवकर, ते खाली मुलं उतरापर्यंत. चला गणेश वंदना घेऊयात, गणेश वंदना डान्स ग्रुप. चला छोटे मुलं सगळे खाली, धन्यवाद. मम्मी शेजारी बसून घ्या, मम्मी शेजारी बसून घ्या, जा. चला लगेच कार्यक्रम चालू करतोय. या ठिकाणी किती महिलांनी लकी ड्रॉचे कुपन भरले, जरा हात वरती करा. येस, तर लकी ड्रॉ मध्ये 17 टू व्हीलर आहेत, वॉशिंग मशीन आहे, फ्रीज आहे आणि बरंच काही आहे. चला छोटे मुलं नीट जा खाली, मम्मी जवळ जा. चला गणेश वंदना. चेक. कार्यक्रमाला उद्घाटनाला कोण येणार आहे?
ॲडव्होकेटेड मृणालताई म्हाळसकर.
किती हुशार पोरग आहे बघा, कसं बोलतंय गोड गोड. ॲडव्होकेट मृणालताई म्हाळसकर. कोण येणार आहे उद्घाटनाला?
ॲडव्होकेटेड मृणालताई म्हाळसकर.
क्या बात आहे, जबरदस्त जबरदस्त. जे पोचवायचे ते पोचतंय. आम्ही इंजिनिअरिंग केलेलं आहे, MBA केलेलं आहे, पत्रकारिता केलेलं आहे, यशदामध्ये कलेक्टर लोकांना ट्रेनिंग देतोय आणि आज महाराष्ट्रातल्या आत्ताच नुकत्याच झालेल्या कार्यक्रमानिमित्तानं इलेक्शन इव्हन 150 आमदारांचे कार्यक्रम केलेले आहेत. पण आज मला इकडे मावळ विचार मंचाने बोलवलंय, मनस्विनी महिला मंचाने बोलवले, हिरकणी महिला महासंघाने बोलवले, त्यांचे आभार. चला गणेश वंदना 10, धन्यवाद.
9. मुलांनी मम्मी शेजारी बसा, लहान मुलांनी मम्मी शेजारी बसा, लहान मुलांनी मम्मी शेजारी बसा. कार्यक्रमात मम्मी जिंकणारे, मम्मी शेजारी खुर्चीत बसा. चला खाली बसून घ्या, मम्मी शेजारी जाऊन बसा. चला गणेश वंदना चेक. लहान मुलं मम्मी शेजारी जाऊन बसा, नसेल तर शेजारी बाजूबाजूला खुर्च्या तिकडे बसून घ्या. चेक. 10. मंडप टीम आपण शेजारी संपर्क साधा. आता ऐका, सगळ्या महिला भगिनींना काही पैठणीच्या गेमचे नियम सांगतो आणि मग कार्यक्रमाला सुरुवात करतो. थोडं शांत बसा. बोला माता माता की, दुर्गा माता की, भवानी माता की, इथं बसलेल्या माता की. अरे स्वतः तरी जय म्हणा. ओके, आता मी पहिला गेम घेणार आहे. या पट्ट्यातल्या महिलांना वरती बोलवणार आहे. प्लीज नीट ऐका, प्लीज नीट ऐका. स्वतःची काळजी स्वतः घ्या. खेळताना पडलं दवाखान्यात मी नेणार नाही, आयोजक पण नेणार नाही. खेळ खेळल्यानंतर तीनच बक्षीस आहेत. पहिलं बक्षीस टू व्हीलर आहे, दुसरं बक्षीस सोन्याची नथ आहे, तिसरं चांदीचं आहे. त्यामुळे सगळी मोठी बक्षिसं 17 टू व्हीलर आणि मोठी बक्षिसं लकी ड्रॉमुळे, त्यामुळे महिलांनी लकी ड्रॉची जास्त वाट पहा. बसल्या बसल्या स्वामींचा मंत्र म्हणा, गणपती बाप्पाला नमन करा, जाताना टू व्हीलर जाते 2-4 मैत्रिणी घेऊन, असं काहीतरी करा. ज्यांना फक्त खेळायचे त्यांनीच वरती या, उगाच सगळ्यांनाच मलाच यायचं खेळायला असं करू नका. मोजक्या महिला ज्यांना आवड आहे त्याच खेळायला. सगळे नियम आमच्याकडे. वरती आल्यानंतर म्हणू नका आम्हाला पोहे नको, आम्हाला वडा द्या. जे गेम घेईल तो गेम खेळायचा. ओके, आता या भागामध्ये फक्त खेळामध्ये तीनच बक्षीस आहेत, त्यामुळे किती महिला इच्छुक आहेत त्यांनी हात वरती करा. बघा, सगळ्यांनी खेळलं पाहिजे असं नाही, मोजक्याच महिलांनी खेळा. मुलांना खालीच ठेवा, खेळताना एकट्याच वरती या, येताना चप्पल घालून या, दर्शनाला वरती येत नाही त्यामुळे चप्पल पायात कंपल्सरी ठेवा. ओके, ज्यांना खेळायचे त्या महिलांनी हात वरती करा. मी तिथे खाली येतो. हा, इकडच्या प्रप्प्यात सांगितलं, पहिला चौकोन, पहिला चौकोन. सगळ्यांनी कंपल्सरी नाही खेळणं, कारण की सगळी मोठी बक्षिसं लकी ड्रॉमध्ये, इथं उगाच पडायचं आणि बक्षीस तीनच आहेत, त्यामुळे काळजी मोजक्याच या खेळायला. चला मग गणेश वंदना करतोय. आंतश्री, सुजाता आणि सगळी टीम सोबत. चला, ज्यांना सांगाल त्यांनीच वरती यायचं. या रकान्यामध्ये हात वरती करून ठेवा, तोपर्यंत गणेश वंदना करतोय. चला 10, या रखण्यात ज्यांना खरंच इच्छा आहे, पण तीनच बक्षीस आहे खेळामध्ये. एक टू व्हीलर आहे, एक फक्त सोन्याची नथ आणि चांदीचा छल्ला आहे. बाकी सगळी बक्षिसं लकी ड्रॉमध्ये. त्यामुळं पडून जिंकायचं का नशिबाची जप करायचा, तुम्ही ठरवा. सन्माननीय कार्यक्रमाच्या मुख्य आयोजिका आपल्या सर्व हिरकणी महिला मंच, मनस्विनी महिला मंच आयोजित कार्यक्रम. चला हात वरती करा तोपर्यंत गणेश वंदना. 3, 2 अँड म्युझिक प्लीज. वाजवा गणेश वंदना. गणेश वंदना. चला तुम्ही.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदम् बल्लाळं मुरुडं विनायकमहं चिन्तामणिं थेवरम् लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरम् ओझरम् ग्रामे राञ्जणनामके गणपतिः कुर्यात् सदा मङ्गलम्.
ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता.
तू सुख करता तू दुःख हरता भक्तगणांचा दाता, तुझ्या भक्तीचा जागर केला देवरदान तू आता. रूप निरखता भान हरपले सुंदर मंगल मूर्ती, नसा नसातून उधाणलेली आनंदाची भरती. जय घोष चाले तुझा मोरया, जय घोष चाले तुझा मोरया. घुमतो जल्लोष भारी भिजल्या.
श्वासात मशाली भरला, गुलाल कपाळी घ्यावा. थोर सारथ सरून जाऊ, देहभान हरपून जाऊ, एकच हा जय घोष आता देवा. गणपती बाप्पा.
श्रीधरम माधवम गोपिका रामचंद्र हरे. बोला गणपती बाप्पा मोरया. चला सगळ्या महिलांनी चंद्र करून घ्या, अर्धा चंद्र. आपल्या लेडी बाउन्सर्स मधल्या 5-6 जणी, 10 मधल्या 8-10 जणी वरती या. अंतश्री आणि ग्लोरी अर्ध्या जणींना वरती बोलवा, अर्ध्या जणी खाली थांबवा. खाली 4च थांबा, बाकीच्यानी वरती या. चला चला, महत्वाच्या जे ते वरती येत राहा. चला कार्यक्रमाच्या गेम्सला सुरुवात करत आहोत. सरका इकडे, शिफ्ट व्हा, शिफ्ट व्हा ताई, सरका इकडे. जेवढा वेळ कमी वाचवाल तेवढी मज्जा. आता पहिला गेम घेतो आहे. या रकान्यातल्या महिला मी बोलवलेल्या आहेत. उजव्या साईडचा पहिला रकाना, त्यातल्या जवळपास 300 महिलांना वरती बोलवलेलं आहे. येस, सरका इकडे, सरका इकडे, सरका.
ज्या महिला भगिनी इथं कोणी बसले का हातामध्ये कुपन आहे, कुपन ताई तुम्ही त्या बॉक्समध्ये कुपन टाका पहिलं. मागे ज्या महिला भगिनी उभ्या आहेत त्यांना विनंती, कुपन टाकल्याशिवाय कोणी पुढे येऊ नका. खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे आणि या कार्यक्रमाच्या प्रमुख उद्घाटक ॲडव्होकेट मृणाल गुलाबराव म्हाळसकर यांचं थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन होईल, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी.
खेळामध्ये 3 बक्षीस. पहिलं बक्षीस टू व्हीलर, दुसरं बक्षीस सोन्याची नथ, तिसरं बक्षीस चांदीचा छल्ला. बाकी बक्षीस लकी ड्रॉमध्ये आहे. लकी ड्रॉमध्ये काय? 17 टू व्हीलर. लकी ड्रॉमध्ये काय? TV, त्याचबरोबर फ्रीज, अशी काही जी बक्षीस आहेत, 35-40 जी बक्षीस आहेत ती बाकी लकी ड्रॉमध्ये आहे. बसून घ्या. चला सगळे आल्यात? येस. सिंपल गेम आहे. गेम काय आहे? तुम्हाला काय करायचंय? गरबा खेळायचंय. गाणं थांबलं, दोघी जणी एकत्र म्हणले की दोघी एकत्र, चौघी जणी एकत्र म्हणले की चौघी जणी एकत्र, पाठीला पाठ लावलं म्हणलं की पाठीला पाठ लावायचं, डोक्याला डोकं लाव म्हणलं की डोक्याला डोकं लावायचं. रेडी? 3. चल थोडं मागे सरका. गरबा आउट झाल्यानं पटपट खाली घेत राहायचं. बोलवा अजून 4-5 जण खाली घ्यायला. 3 मागे बसून घ्या आता, मागच्या साईडला बसा. महिलांनी मागच्या मागेच बसून घ्या आता, जिथं खुर्च्या मागे रिकाम्या तिथं बसून घ्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सगळं हाऊसफुल झालेलं आहे. विशेष कौतुक करतो. उद्घाटन थोड्याच वेळात होणार आहे. उद्घाटनाला ॲडव्होकेट मृणाल गुलाबराव म्हाळसकर या असणार आहेत आणि अभिनेत्री अभिज्ञा भावी देखील यांचं आगमन होणार आहे. चला 3, समजलं का काय करायचंय? गरबा खेळायचा आहे, देवीच्या जसं खेळतोस. आणि ताई मागे थांब ना, त्यांच्या आउट झाली की पटापटा खाली घ्यायला. अजून बोलवा, अंतश्री, सुजाता, ग्लोरी, महेंदर. चला 5, महेंदर, 4. बाकीच्यांनी बसून घ्या, मागच्या साईडला बसा, मागे खुर्च्या तिकडेच बसून घ्या. महिलांनी गरबा खेळायचं, मी करेल तसं. 3 2, मस्त खेळायचं, आउट झालं मस्त खाली जायचं, टेन्शन घ्यायचं नाही, कारण की लकी ड्रॉ मध्ये 45-50 बक्षिसं ठेवली आहेत, 17 टू व्हीलर ठेवल्या आहेत. Okay, 3 2 1 and DJ music please follow me.
Bass.
Check, yes, okay.
انت.
यांना जाताना शिक्का मारायचा, आउट झालं खाली गेलं शिक्का मारून पाठवायचं. शिक्के कुणाकडेच बघा, ग्लोरी शिक्का मारून खाली पाठवायचं. 3, कळलं का तुम्हाला? गरबा खेळायचं, गाणं थांबलं, मी सांगेल दोघी जण एकत्र, तिघी जण एकत्र, 5 जण एकत्र, तेवढं करता आलं पाहिजे. नाही झालं हा आउट. 3 2 1 अँड वाजवा म्युझिक प्लीज. ग्लोरी शिक्क्यावरती आहेत, मागे बसून घ्या, मागे बसून घ्या महिलांनी. चेक चेक, दोघी जणी पाठीला पाठ लावा, पाठीला पाठ, पाठीत पोट नाही. चला ह्या मधल्या पाठीत पोट घातलं, चला चला ताई खाली, पाठीला पाठ म्हणलं पाठीत पोट घातलं. चला पाठीला पाठ, इथे थांबा खाली, शिक्के मारून घ्या त्यांच्यावरती. मी म्हणलं दोघींनी पाठीला पाठ लावा, यांनी पाठीत पोट घातलं. चला थांबा थांबा इथं सांग. ओ ताई थांबा, ओ ताई पांढरी साडी ताई थांबा इथे 2 मिनिटं थांबा, इथेच थांबा 2 मिनिटं. पुढे एकही खुर्ची रिकामी नाही, मागे बसून घ्या, पुढं एकानेही येऊ नका. महिलांना विनंती आहे, मागे बसून घ्या, सगळं पुढं भरलेलं आहे, मागं काय खुर्च्या रिकामी तिकडे बसून घ्या, पुढे येऊ नका. चला 3, पाठीला पाठ लावली, लावा, येस. चला सोडत करा. 3 2 अँड थांबा. ओ ताई ज्या खाली गेल्या त्या 2 मिनिटं थांबा ना, शिक्का मारून पाठवायचं आम्हाला. हा चला 1 2 3 डीजे वाजवा म्युझिक.
पिवळा पिवळा ड्रेस, तुझा पिवळा पिवळा ड्रेस. तुला पाहून या सोनू माझे जानू, माझा मूड झाला फ्रेश. तुला पाहून या सोनू माझे.
डीजे चेक. 5 जण एकत्र, 5 5, बाकीच्या खाली घ्या. चला 5 मोजून 5 5. चला ताई खाली चला, सहाव्या चला खाली. आ चला खाली, 5च होतं. चला चला चला, हा चला खाली. हा 6 एक्स्ट्रा झाले की सगळे खाली, एक्स्ट्रा झाले की खाली, 5च एक्स्ट्रा झाले की खाली, इकडनं जा खाली. येस 5 5. चला जवळ जवळ या, 5 5 एकत्र या. 5 5 1 2 3 4 5 1 2 3 4 5 1 2 3 4 5 1 2 3 4 5 1 2 3 4 5. त्यासाठी आले वनात डीजे. आलेल्या ताईंना विनंती आहे, कुपन आपण बॉक्सेस मध्ये टाका. 17 बॉक्सेस आहेत, त्या 17 बॉक्सेस मध्ये कुपन टाका आणि मागेच बसा. शेवटी येऊन पुढे येऊ नका. पुढे एकही खुर्ची रिकामी नाही. काही महिला प्रामाणिकपणे 6 वाजता आल्या, त्या महिलांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. इथं बसलेल्या, इथे बसलेल्या. बाकीच्यांनी मागेच बसा, पुढे एकही खुर्ची खाली नाही. जर मांडी घालून बस असेल तर या पुढे. चला 3 2 तुझ्यासाठी आले वनात. चला फॉलो मी.
मुळीच नव्हता रे कान्हा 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 माझ्या मना,
आहा आहा आहा, येस. इकडं
तुझ्यासाठी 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 आले वना. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात.
चेक. एकीच्या पाठीवर दोघी बसा, एकीच्या पाठीवर दोघी बसा. या दोघींना खाली घे. चला खाली चला. एकीच्या पाठीवर दोघी म्हणलं, चला. एकीच्या पाठीवर दोघी, चौघी चौघी बसता की काय? चला तुम्ही खाली, तुम्ही चला खाली बसा, तुम्ही बसा. एकीच्या पाठीवर दोघी बसा. चला नीट बसा. एकीच्या पाठी दोघी बसा लवकर. चला बाकीचे खाली चला, चला खाली. एकीच्या पाठी दोघी बसा. अरे बसा ना, उठायचं नाही सांगितल्याशिवाय, बसा. ताई कसा आहे सोफा शेट?
<laughs> खूप छान आहे.
ही ताई बसत नव्हती, त्यांनी काय केलं माहिती का? तिला मागूनच लात मारली. ढिसक्याव.
बस म्हणे खाली. आणि एकीने तर काय केलं माहिती का, पाठीतच बुक्का घातला, बस म्हणे खाली. चला एकीच्या पाठी दोघी बसा, बसा. तुम्ही काय अंगावर बसले की काय, पाठीवर बसा म्हणलं. चला उभे राहा. 3 2 अँड DJ music. गाणं डान्स ग्रुप गाणं नंबर 2 रेडी ठेवा. Ready, 5 4 3 DJ 1.
Exclusive. J.
पाखरा
Peace of mind.
प्रेम बरोबर करून तूच म्हणते जाताल मला पाखरा आझाद केलं तुला.
Check check. 5 5 5. चला बाकीच्या खाली या, मागच्या खाली घे, पांढऱ्या पांढऱ्या मागच्या साडी आल्या. हा हा या, चला. मग पूर्ण ग्रुप खाली चला. मग 6 झाले तर पूर्ण ग्रुप खाली. ऐका, चला मागच्या दोघी चला. 3 2, थोडेसे पुढे या, इथे या, या लाईनवर या, इथे या, इथे इथे सगळ्या. चला आउट झालेले खाली घ्या, इथे या सगळे बाकीचे. हां चेक, इथे या, इथे या, इथे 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 सगळे सरका पलीकडे. गाणं पाहिजे चांगलं चांगलं. सुंदरी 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 सुंदरी, सरका पलीकडे, सरका पलीकडे, सरका पलीकडे. 300 महिला बोलवल्या होत्या, त्यातल्या आपण जवळपास 100 महिलांवरती आलेलो आहोत. सरका पलीकडे या, या ताई, ही पट्टी दिसते का? या पट्टीवरती या. 3 2, सरका पलीकडे, सरका पलीकडे. 1 2 3 अँड फॉलो मी.
ए मी ओल्ड स्कूल ओल्ड स्कूल, ती जेन्झी जेन्झी, ती सिटी वाली आणि मी देसी देसी. तरी इगो तिला जरा बी नाही, मनामध्ये खराबी नाही, पॅपराझी तिच्या मागे डेली क्रेझी. तरी why so shy shy shy? Hey सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग?
Check check. एकीच्या गालावर दोघींची पप्पी घ्या. चला तुम्ही खाली, चला तुम्ही. झालं त्यांचा टाइम. हां हां, मागचे लाल घे, लाल घे खाली. चला लाल, चला. मी म्हणलं एकीच्या गालावर दोघींची पप्पी, या दोघींनी एकमेकीचीच घेतली पप्पी. क्या बात आहे. चला सोडत करा. या सरका सरका सरका. ते पिचकली मग. मुरारी, कृष्ण मुरारी. 3, सरका पुढे या, पुढे या, पुढे या, सरका पलीकडे. जवळपास 300 महिलांचा एक गट या आकड्यातून बोलवला होता, त्यातल्या काही महिला. 3 2 1 अँड DJ वाजवा.
कृष्ण मुरारी. येस ताई, आज खेळायला मिळतंय. पप्पी कशी वाटली?
छान वाटली.
अशी पप्पी दिली का? मुक्काच दिला, पप्पी नव्हती तो मुक्का होता. येस, सगळ्या खुर्च्या भरलेल्या आहेत. अजून खुर्च्या आणायला 15-20 मिनिटं लागेल. लहान मुलं मागं खेळायला जा, महिलांना खुर्च्या द्या. चला 1 2 3 वाजवा.
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
चेक चेक. एकीच्या पायात तिघी जणी पडा, एकीच्या पायात तिघी जणी पडा. चला खाली. एकीच्या पायात तिघी जणी पडा, तिघी जणी एकीच्या पाया पडा. यांना खाली घ्या, यांच्या जास्त. हा पाया पडा. झालं, तिघी जणी म्हणलं ना. टाइम संपला, टाइम संपला. या खाली चला, टाइम संपला. आ टाइम संपला. ताई पाया पडल्या, काय आशीर्वाद दिला?
सौभाग्यवती भव.
ताई तुम्ही कोणाच्या पाया कोण पडलं? हा, काय आशीर्वाद दिलं?
दोन आहे, तिसरं होत.
यांनी काय आशीर्वाद दिलाय? 2 झाले आणि तिसरं होऊ दे. असला कसला आशीर्वाद देत आहे? चला रेडी, वरती या. चला ओके, 5 4 3 2 अँड डीजे वाजवा.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी.
असं
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी.
चेक. दोघी जणी नाकाला नाक, नाकाला नाक. चला ओ चला खाली, दोघी खाली घ्या, यांना पण खाली. चला खाली, चला नंतर नाही, नंतर टाइम संपला. चला लागलं का नाकाला नाक? कसं आहे नाक? नाक घेता का ते पप्पी पण झाली. चला या पुढं. 3 2 अँड डी. सरका पुढे, पुढे सरका. डीजे म्युझिक प्लीज वाजवा. लास्ट not
तुला पाहून या सोनू माझे जानू, माझा मूड झाला फ्रेश. तुला पाहून या सोनू माझे जानू, माझा मूड झाला फ्रेश.
check check check. 5 नीट, 5 नीट. थांबा थांबा थांबा, तुम्ही चला खाली. 4च आहेत, चला खाली. चला चला चला, थांबा थांबा, चला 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 खाली, चला खाली. या मागच्या, चला सगळे खाली या या. थांबा, थांबो थांबो. येस झालं. 5 आणि 5. हा 5च आहेत, येऊ द्या पुढे. मागची निळी ताई तुम्हाला ते नाही घेते पक्ष. या चला.
येस, 5. चला रेडी, लास्ट. सरका पलीकडे, सरका. दोन हाताचं अंतर, दोन हाताचं अंतर. 3 2, जाऊ द्या पलीकडे. 3 2, दोन हाताचं अंतर, जाऊ द्या पलीकडे. 3, डान्स ग्रुप रेडी राहा, स्टेजवर रेडी राहा. 3 2 अँड सरका पलीकडे. डीजे पलीकडे, music please.
जेवला काय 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 काय. खसखस कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खसखस कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी पेशल तेवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणं जेवला काय, पाहुणं जेवला काय?
Thank you. Check check. 6. जा इकडे, जा इकडे तुम्ही पटकन. चला मागचे त्या गेल्या सोडून तुम्हाला कसं वाटलं? त्या तुम्हाला सोडून गेल्या कसं वाटलं?
वाईट वाटलं.
वाईट वाटलं. या खाली त्या 6 जणींना फायनलमध्ये घ्या. धन्यवाद. जरा जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. येस, खुर्च्या सगळीकडच्या संपल्या आहेत, तरी महिलांना विनंती करतो मागच्या साईडला छोटे मुलं कोण बसले असतील ना तर मागं खेळायला जा, महिलांना बसायला मध्ये मध्ये खुर्च्या द्या. आता इकडचा पहिल्या रकान्यातल्या मी जवळपास 300 महिलांना बोलवलं होतं, आता ह्या रकान्यातल्या महिलांना बोलवणार आहे. पण नीट ऐका, ऐका काय तर विजेत्यांना पहिलं बक्षीस टू व्हीलर आहे, दुसरं सोन्याची नथ आहे, तिसरं चांदीचा छल्ला आहे. बाकी 17 टू व्हीलर लकी ड्रॉमध्ये, बाकी 45 बक्षिसं लकी ड्रॉमध्ये. त्यामुळे ज्याची इच्छा आहे त्यानेच खेळा, नाही तर भरपूर खेळायचं आणि आपल्याला मजा करायचं. चला रेडी, कृष्णाला नमस्कार करूयात. चला सगळी टीम खाली चला. 3. इकडे ज्या महिलांना खेळायची इच्छा आहे, इच्छा असेल तरच या, एन्जॉय करा, तो बाकीचे परफॉर्मन्स बघत राहा. 3 2 अँड म्युझिक प्लीज. चला इकडे हात वरती करा, या रकाना फक्त सांगेल त्यांनी वरती यायचं. आपण 300-300 महिला वरती बोलवतोय. 3 2 अँड डीजे वाजवा, म्युझिक प्लीज. ट्रॅक नंबर 2. थांबा, चला.
राधे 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 श्याम गोविंद राधे जय श्री राधे. राधे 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 श्याम गोविंद राधे जय श्री राधे.
Govind Radhe Radhe Shyam Gopal Radhe Radhe. Govind Radhe Radhe Shyam Gopal Radhe Radhe. Radhe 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 Shyam Govind Radhe Jai Shri Radhe.